सुलवाडे जामफळ योजना आज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्णत्वाला येते आणि हे स्वप्न दाजी साहेबांनी बघितलं होतं. एकदा विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यांनी आमच्या स्टेडियमचं जिल्हा क्रीडा संकुलाच्या उद्घाटनाकरता आले होते. जयकुमार भाऊंना आठवत असेल, जयकुमार भाऊ तेव्हा आमदार होते आणि तेव्हा दाजी साहेबांनी भाषणामध्ये आमचा मागासलेपणा, आमचं हक्काचं पाणी आणि आमचा अनुशेष ह्या विषयावरती भाषण करत असताना सुलवाडे जामफळ योजनेचा उल्लेख केला आणि विलासराव देशमुख साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या शैलीमध्ये सांगितलं, म्हणजे दाजी तुम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुमच्या अनुशेषाविषयीच बोलतात आणि म्हणून ही सुलवाडे जामफळ योजना जेव्हा योजना आम्हाला पूर्ण होताना दिसते तेव्हा आम्हाला जाणवतं की हे जे नेतृत्व आहे, आज देवेंद्र भाऊ भाऊ तुम्हाला सांगतो की या सुलवाडे जामफळ योजना असेल किंवा Manmad Indore Railway मार्ग असेल, याकरता अनेक शिष्टमंडळ घेऊन दाजीसाहेब सर्वपक्षीय शिष्टमंडळ घेऊन दिल्लीला अनेक वेळा गेले, पण दुर्दैवाने ते होऊ शकलं नाही. आणि दोन हजार चौदामध्ये जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री झालात त्यानंतर जेव्हा आम्हाला डोळ्याला दिसतं की हे सर्व प्रकल्प पूर्ण होताना आम्हाला दिसतंय, तेव्हा आम्हाला जाणवतं की दाजीसाहेबांच्या विचारांवरती काम करणारे लोक कोणी असतील तर ते खरं देवाभाऊच्या सारखे लोक या ठिकाणी साहेबांच्या विचारांनी काम करतात. आणि म्हणून एक विश्वास हा तुमच्या नेतृत्वावरती आम्हाला सर्वांना निर्माण झालेला की हे सर्व काम जर कोणी भविष्यामध्ये करू शकत असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपली ही सर्व कामं होऊ शकतात. आणि त्यामुळे आज तुम्ही साहेबांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला आलेला आहात आणि साहेबांना अभिवादन करायला आलेले आहेत, परंतु मी रोहिदास पाटलाचा मुलगा आहे, त्यामुळे मी पण माझा स्वार्थ थोडासा घेणार आहे. आणि त्यामध्ये आमची जी काही राहून गेलेली गोष्टी आहेत, या खानदेशाचा जो काही अनुशेष राहून गेला आहे, आम्हाला माहीत आहे की दोन हजार चौदा नंतर विदर्भाचा अनुशेष हा पूर्णपणे संपवण्याचं काम आणि विदर्भाला विकासाच्या दिशेला न्यायचं काम तुम्ही केलेलं आहे. साहेब, आमची विनंती आहे, आमच्या खानदेशाला सुद्धा त्या विकासाच्या दिशेला आपण घेऊन जा, तसा आशीर्वाद तुम्ही आमच्या सर्वांच्या पाठीमागे उभा करा. साहेब, Manmad Indore Railway मार्ग आता झाली, दळणवळणाचा खूप चांगलं सोय आमच्याकडे निर्माण होते. आम्हाला त्या ठिकाणी रस्त्यांनी तुम्ही आता जोडून दिलेलं आहे. आमचा एन एच सिक्स असेल, आमचा एन एच थ्री असेल, आमचा एन एच दोनशे अकरा असेल, तुम्ही ज्या जळगावकडून आले तो रस्ता असेल, हे सर्व हायवेज आता पूर्ण होण्याच्या मार्गावरती गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही नेऊन ठेवलेत. परंतु आम्हाला असं वाटतं की हे जेव्हा पूर्ण होत असतील तेव्हा देवेंद्रजी फडणवीसांची एक क्लीम आमच्या ह्या तालुक्यातल्या, आमच्या ह्या जिल्ह्यांमधला माणूस हा आवर्जूनपणे बघतो की जेव्हा देवेंद्र फडणवीस सांगतात की Nardana M I D C हे येणाऱ्या भविष्यातलं मोठं हब निर्माण होणार आहे आणि याच्या माध्यमातून हा महाराष्ट्राचा केंद्रबिंदू त्या ठिकाणी इंडस्ट्रियलायझेशनचा असणार आहे. आणि साहेब, आम्हाला ते तुम्हाला तुमच्याकडून करून घ्यायचं आहे. आम्हाला इच्छा आहे की जे आमचं दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर मंजूर झालं होतं, ज्याचं काम आजसुद्धा सुरू झालेलं नाही आहे, ते दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर आपण सुरू करा. साहेब, आम्हाला माहीत आहे की इतकी प्रचंड दूरदृष्टी असलेलं नेतृत्व तुमचं आहे की ज्याच्या माध्यमातून वाढवण बंदर, जे वाढवण बंदर आज देशातलं नाही तर जगातलं सात नंबरचं बंदर, सात नंबरचा मोठा प्रकल्प जो होतोय तो फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दूरदृष्टीमुळे होतोय. त्या वाढवण बंदराचे फायदे हे आमच्या खानदेशाला मिळाले पाहिजे. त्या वाढवण बंदराचा परीघ जर आपण आमच्यापर्यंत पोहोचवला आणि जर ते इंडस्ट्रियलायझेशन जर तुम्ही आमच्यापर्यंत आणले, ते दळणवळणाचे साधनं जर आमच्यापर्यंत आणले, तर आमच्या धुळे जिल्ह्यातल्या या खानदेशातल्या तरुणाला येणाऱ्या भविष्यामध्ये पुण्या मुंबईला नोकरीला जावं लागणार नाही. वाढवणपर्यंत जाऊन तो माणूस त्याचा रोजगाराचा स-, साथ त्या ठिकाणी उपलब्ध करू शकेल आणि ते काम तुमच्याकडून आम्हाला करून घेण्याची अपेक्षा आहे. आणि म्हणून हे सर्व करण्याची क्षमता जर कोणामध्ये असेल तर ते आपल्या नेतृत्वामध्ये आहे. साहेब, जेव्हा लोकांना कळलं की दाजीसाहेबांच्या अभिवादन सोहळ्याला स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेब येत आहेत, तेव्हा तुम्हाला मी सांगतो की आमच्या या जिल्ह्यामधल्या तरुणांच्या उत्साहाला पारावारा राहिला नाही. कारण यांना सर्वांना वाटतंय की येणाऱ्या भविष्यामध्ये जर आपल्या परिसराकरता, आपल्या भागाकरता आपल्याला काही करून घ्यायचं असेल तर ते देवेंद्र फडणवीसांच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वामध्ये होऊ शकतं. आणि तो आशीर्वाद आपण आज आमच्या पाठीमागे उभा करा, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी आपल्याला करतोय.